शेतीसाठी होणारा वीज पुरवठा दिवसा व्हावा अशी वाई तालुक्यातील शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. महावितरणनं तयार केलेला कृषी वीज पुरवठा वेळापत्रकाचा शेतकऱ्यांना त्रास होत आहे, कारण हा वीज पुरवठा रात्रीचा केला जातोय. एकीकडे सातारा जिल्ह्यात कडाक्याची थंडी सुरू आहे, तर दुसरीकडे शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांचा धोका आहे. अशा स्थितीमध्ये वाई तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी रात्रीचा वीज पुरवठा होत असल्यानं शेतकऱ्यांना मनस्ताप सहन करावा लागतोय. रात्रभर एवढ्या कडाक्याच्या थंडीत शेतकरी पीक जगवण्यासाठी कष्ट करत आहेत. वाई तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी रात्री वीज पुरवठा केला जातोय. शेती जगवण्यासाठी शेतकरी जीव धोक्यात घालून पिकांना रात्री पाणी देत आहेत. एकीकडे वाई तालुक्यात थंडीचा कडाका वाढलाय, शरीर गोठवणारी कडक थंडी पडली आहे, तर दुसरीकडे वन्य प्राण्यांचा धोकाही वाढलाय. अशा स्थितीमध्ये रात्रीचा वीज पुरवठा होत असताना शेतकरी चिंतेत पडलेत. शेती जगवण्यासाठी शेतकऱ्यांना कडाक्याच्या थंडीत रात्री शेतात पहारा द्यावा लागतोय. सोमवार ते बुधवार रात्री सव्वा नऊ ते पहाटे सव्वा पाच वाजेदरम्यान वीज पुरवठा केला जातोय. कधी रात्री दहा वाजल्यापासून पहाटे सहा वाजेपर्यंत वीज पुरवठा दिला जातोय. शेतात असलेल्या ऊस आणि पालेभाजी पिकांना पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांना रात्री जागावे लागतंय. सध्या कडाक्याचा हिवाळा असून रात्री जिल्ह्यातील तापमानाचा पारा अधिक घसरत आहे. अशा कडाक्याच्या थंडीमध्ये शेतकऱ्यांना काम करावं लागतंय, तर दुसरीकडे रात्री शेत शिवारात फिरणारे वन्य प्राणी शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेत. अशा स्थितीमध्ये काही शेतकरी पीक जगवण्यासाठी एकत्र येत सामूहिक काम करत आहेत. दरम्यान रात्री वीज रोहित्राचा फ्यूज गेला किंवा किरकोळ बिघाड आला तर तो व्यवस्थित करण्यासाठी एम एस सी बी कर्मचारी रात्रीला उपलब्ध होत नाहीत. अशा वेळी शेतकऱ्यांना जीव धोक्यात घालून फ्यूज टाकावा लागत आहे. हे काम नाही जमलं तर त्या दिवशी पिकांना पाणी देणं हुकलं म्हणून समजा, अशी स्थिती आहे. त्यामुळे दिवसा वीज पुरवठा करावा अशी शेतकऱ्यांकडून मागणी होताना दिसतीये.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.